खलनायक एक प्रेमकथा. लेखक प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर. भास्कर आज खूप म्हणजे खूप रागात होता, कारण ज्या गोष्टीसाठी त्याने इतका आटापिटा केला होता आज तीच गोष्ट त्याच्या हातातून निसटून गेली होती. ते कॉन्ट्रॅक्ट कोणा तिसऱ्याच माणसाला मिळालं होतं, पण त्यामागे सम्राटचा हात आहे हे न कळण्याइतपत तो दूध खुळा नव्हता. त्यामुळे तो भयंकर चिडलेला होता. सम्राट, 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 काय करू मी याचं? का मला नेहमी कुत्र्यासारखा आडवा येत असतो? माझी सगळी मेहनत फुकट गेली. I will kill that bastard. ऑफिसमधल्या सगळ्या वस्तू तो इकडे तिकडे फेकत होता. बॉस, शांत व्हा. आता त्रागा करून काही होणार आहे का? कॉन्ट्रॅक्ट ऑलरेडी आपल्या हातातून गेलंय. ते कॉन्ट्रॅक्ट आपल्या हातातून गेलं नसतं, ते कॉन्ट्रॅक्ट मलाच मिळालं असतं जर सम्राटने हा असा मागून वार केला नसता. बॉस, मला वाटतं आपली चूक झाली जे आपण त्याच्यावर विश्वास ठेवला. तो कसा आहे हे माहीत असूनही आपण गाफील राहिलो. हो, तो कसा आहे हे मला माहीत असून सुद्धा मी गाफील राहिलो आणि त्याला ती पोरगी देऊन टाकली. पण पुन्हा मी अशी चूक करणार नाही. त्या मुलीचा शोध घ्या. पुढच्या 24 तासात ती मुलगी मला माझ्या समोर पाहिजे. बॉस, यावेळी हे करणं इतकं सोपं नाही. आपली पुढची स्टेप तीच असणार हे त्याला माहिती आहे आणि म्हणूनच त्याने त्या मुलीला अगदी सेफ जागेवर नेऊन ठेवलं असेल असा माझा अंदाज आहे. I don't care. यावेळी मी त्याला घाबरणार नाहीये. कसंही करून त्या मुलीला शोध. त्याच्या डोळ्यात धूळ फेकून तिला उचला किंवा त्याच्या समोरून तिला उचला, पण मला ती मुलगी माझ्या समोर पाहिजे म्हणजे पाहिजे. माझ्याशी गद्दारी करण्याचा काय परिणाम होतो ना हे त्या सम्राट खानविलकरला समजायलाच हवं.
Okay boss.
त्याचा माणूस निघून गेला. भास्करने रागातच दारूची बॉटल हातात उचलली आणि घटा घटा करत ती बॉटल अख्खी संपवली.
Cheers.
Cheers. सम्राट आणि समर दोघेही आपापले ग्लास एकमेकांच्या ग्लासला लावत म्हणाले. फायनली त्यांना जे हवं होतं ते त्यांनी मिळवलं होतं आणि म्हणूनच सम्राटचा मूड आज खूप चांगला होता.
यार सॅम, तू तर त्या भास्करचा बँडच वाजवलास. तो येडछाप आता भयंकर रागात असेल आणि सगळा राग आजूबाजूच्या लोकांवर काढत असेल बघ. काढणारच, त्याचं स्वप्न जे हिरावून घेतलंय आपण. पण सम्राट, तो माणूस इतक्या सहजासहजी हार मानणाऱ्यातला नाही. मला वाटतं या गोष्टीचा राग तो तुझ्या त्या हिरोईनवर काढेल. हिरोईन? कोण हिरोईन? अरे तीच रे, तुझी आफत, जिच्यामुळे सध्या तुझे ग्रह तारे फिरलेत.
तसंच सम्राटच्या भुवया उंचावल्या. सकाळपासून तो या प्रोजेक्टच्याच विचारात होता, त्यामुळे तिचा साधा विचारही त्याच्या मनात डोकावला नव्हता. पण समरने तिची आठवण करून देताच त्याला तिचा चेहरा आठवला. इतका वेळ आनंदात असलेला त्याचा चेहरा आता काहीसा गंभीर झाला.
काय रे सम्राट, काय झालं? समर, खूप उशीर झालाय, मला आता घरी निघायला हवं. सम्राट, अरे आत्ता कुठे सुरुवात झालीये आणि तू लगेच निघालास? समर, तू जे काही बोललायस त्यात तथ्य आहे. तो भास्कर या सगळ्याचा राग नक्कीच तिच्यावर काढू शकतो आणि म्हणूनच मला तिच्याजवळ जायलाच हवं. सम्राट, आजकाल तू तिची जरा जास्तच काळजी करायला लागलायस असं नाही वाटत आहे तुला? प्रेमाबिमात तर पडला नाहीयेस ना तिच्या?
समरला आता बरीच चढली होती, पण सम्राट मात्र अजूनही बऱ्यापैकी शुद्धीत होता.
शटाप या समर, काही बोल नकोस. चल, खूप उशीर झालाय मला, मी निघतो.
सम्राट त्याचं ब्लेझर हातावर टाकून तिथून निघून गेला.
तू मला कितीही शटअप कर, पण तुझी लक्षणं काय मला ठीक दिसत नाहीयेत.
समर एकटाच गालातल्या गालात हसू लागला.
जॅक, गाडी पनवेलला घे. What boss, आज तुम्ही घरी जाणार होतात, तसं तुम्ही घरी सांगून ठेवलंय. घरचे तुमची वाट बघत असतील. त्यांना काय सांगायचंय ते मी बघतो. तू गाडी पनवेलच्या दिशेने घे.
तसं जॅकने त्याची ऑर्डर पाळत गाडी सुरू केली. सम्राटने घरी फोन करून आपण येणार नसल्याचं कळवलं आणि मोबाईल पुन्हा खिशात टाकून डोळे बंद करून मागे सीटवर टेकून बसला. ताईसाहेब, आज साहेब येणार नाहीयेत, तर तुम्हाला एकटीला जमेल ना इथे राहायला, की मी थांबू तुमच्या सोबत? चिल ग हेमा, मला कोण खातंय? आणि खाल्लंच तरी मी कोणाला पचण्यासारखी नाहीये, त्यामुळे डोंट वरी, तू बिनधास्त घरी जा. नुकतंच तपस्याचं जेवण झालं होतं, तरीही मॅडम सफरचंद खात बसल्या होत्या. उलट आज आपण एकटेच या भूत बंगल्यात असणार या विचाराने तिला खूप आनंद झाला होता. बरं ठीक आहे, मी जाते, दरवाजा नीट लावून झोपा. हेमाने सगळ्या सूचना दिल्या आणि ती निघून गेली. ती जाताच तपस्याने जाऊन दरवाजा लॉक करून घेतला आणि ती आत आली. वाव, आज खऱ्या अर्थाने या घरात मला शांत झोप येईल, कारण आज तो हिटलर माझ्यावर वॉच ठेवायला नसेल. तिने घड्याळात पाहिलं तर रात्रीचे 10 वाजून गेले होते. तिने हॉलमधले सगळे मोठे लाईट बंद केले आणि डीम लाईट सुरू करून ती वर तिच्या खोलीत निघून गेली.
हुश, किती शांत वाटतंय आज. ती स्वतःभोवती गोल फिरली. तिला एकदम मोकळं वाटत होतं. त्या एवढ्या मोठ्या बंगल्यातली ती शांतता तिला खूप आवडत होती. यार, या एसीच्या हवेने जीव गुदमरतोय माझा. तिने वैतागून एसी बंद केला. जाऊन बाल्कनीतल्या स्लायडिंग्स बाजूला सरकवल्या. स्लायडिंग्स बाजूला होताच थंड हवेची एक झुळूक तिच्या सर्वांगाला स्पर्शून गेली. आपोआप तिचे डोळे बंद झाले. ओठांवर एक मोठी स्माईल आली. बाहेर बरीच मोकळी हवा सुरू होती. बाहेरच्या त्या नैसर्गिक थंड हवेपुढे तिला एसीची ती हवा एकदम पाणी कमचाय वाटू लागली. तिने आतमधून एक ब्लँकेट हातात घेतलं आणि बाल्कनीतल्या सोफ्यावर जाऊन आडवी पडली. तिने ब्लँकेट स्वतःशी गुंडाळून घेतलं आणि आकाशातल्या त्या चंद्र ताऱ्यांकडे एक टक बघत बसली. असं म्हणतात की तू बऱ्याच जणांच्या प्रेमाचा साक्षीदार आहेस. बऱ्याच जणांना तू एकत्र येताना पाहिलेस. तुझ्याशी तर सगळे स्वतःच्या मनातलं शेअर करतात आणि तू सुद्धा ते चुपचाप ऐकून घेतोस. मग मला सांग, तू आजपर्यंत अशी कोणती स्टोरी पाहिली आहेस का ज्यातलं प्रेम अगदी जगावेगळं असेल, म्हणजे त्यात तोच तोचपणा नसेल, लाईक पहिल्याच नजरेत एकमेकांच्या प्रेमात पडणं, हातात हात घेऊन फिरायला जाणं, कॅन्डल लाईट डिनर करणं वगैरे. हे सगळं तर आता आउटडेटेड झालंय, पण प्रेम असं हवं की सगळे बघत राहतील. ज्या प्रेमात एक भयंकर ओढ असेल, ज्या प्रेमात एक नशा असेल, त्या प्रेमाचं आपल्याला अक्षरशः व्यसन लागायला पाहिजे.
असं व्यसन ज्यापुढे बाकी सगळी नशा फिकी पडेल, अशी एखादी Love story बघितलीस का तू? तपस्या आकाशातल्या चंद्रासोबत गप्पा मारत होती आणि आकाशातला तो चंद्र निमूटपणे तिची ती बडबड ऐकून घेत होता, कारण त्याशिवाय त्याच्याकडे दुसरा पर्यायही नव्हता. मध्येच त्याची प्रखरता थोडी कमी व्हायची आणि पुन्हा वाढायची. जणू काही तो तिच्या वेडेपणावर हसून प्रतिसाद देत होता.
हे असं प्रेम फक्त कथा कादंबऱ्यांमध्येच बघायला मिळतं, प्रत्यक्षात नाही.
अचानक तिच्या पाठीमागून आवाज आला. तशी ती दचकून उठून बसली. तिने आवाजाच्या दिशेने बघितलं तर तिला थोडा धक्काच बसला, कारण तिच्या समोर सम्राट उभा होता. व्हाईट कलरचा फॉर्मल शर्ट, त्याची वरची दोन बटन्स उघडी होती. शर्टच्या स्लीव्स कोपरापर्यंत फोल्ड केल्या होत्या. त्याच्या सावळ्या रंगावर तो शर्ट भलताच खुलून दिसत होता. थोडा वेळ तर ती त्याच्याकडे बघतच राहिली, पण थोड्या वेळात तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलले. या या, तुमचीच कमी होती, तरीच म्हटलं तुमचा आवाज अजून माझ्या कानात घुमला कसा नाही? काय हो, गेलात ना तिकडे, मग राहा की गप्प तिकडेच. कशाला भूत बनून इकडे माझ्यासमोर यायचं? गरीब बिचारं लेकरू कधी नव्हे ते आपल्या चांदो मामासोबत गप्पा मारते, पण ते सुद्धा तुम्हाला सहन होत नाहीये. खडूस कुठले, बघावं तेव्हा अलादीनच्या जीन सारखे कुठेही टपकत असता. You know what? ती पुढे बोलतच होती, पण त्याआधीच त्याने तिच्या एका दंडाला पकडून तिला जवळ ओढलं आणि तिच्या त्या बडबड करणाऱ्या ओठांवर स्वतःचं बोट ठेवलं. पण त्याच्या असं करण्याने तिच्या सर्वांगावर काटा आला. इतका वेळ ती हे सगळं स्वप्नच समजत होती. तिला असं वाटत होतं की जागेपणी आपल्याला त्याचा भास होतोय, पण त्याच्या स्पर्शाने ती स्वतःच्या स्वप्नाच्या दुनियेतून धाडकन वास्तवात येऊन पडली.
किती बोलतेस ग, तोंड दुखत नाही तुझं?
तसा तिने घाबरून आवंढा गिळला. एकतर तो तिच्या एकदम जवळ उभा होता, त्यात त्याचं बोट तिच्या ओठांवर होतं, त्यामुळे तिचे सगळे सेन्सेस अचानक गायब झाले. डोळ्यांची उघडझाप करत ती त्याच्याकडे बघू लागली. त्याचे डोळे किंचित लाल दिसत होते. शिवाय आवाजात एक जडपणा होता. त्यावरून तो ड्रिंक करून आलाय हे तिने ओळखलं आणि म्हणूनच आता तिला त्याची थोडी भीती वाटू लागली. सर, तुम्ही आत कसे आलात? मी तर दरवाजा बंद. ती पुढे बोलतच होती की त्याने त्याचं बोट तिच्या ओठांवर दाबलं. तशी ती बोलता बोलता गप्प झाली. त्याने पहिल्यांदा तिच्या डोळ्यात पाहिलं. चॉकलेटी रंगाचे ते टपोरे डोळे रोखून त्याच्याकडे बघत होते. थोड्या वेळासाठी तो त्या डोळ्यात अडकला.
ब्रो, आजकाल तू तिची जरा जास्तच काळजी करतोयस. प्रेमाबिमात तर पडला नाहीस ना तिच्या?
तिच्या डोळ्यात बघत असताना समरजीतचे शब्द त्याच्या अचानक कानात घुमले. तसा तो एका सेकंदात भानावर आला. त्याने क्षणाचाही विलंब न लावता तिच्या ओठांवर असलेलं त्याचं बोट काढलं आणि तिचा हातही सोडला. तशी ती जागेवर एक पाऊल मागे सरकली.
हे घर माझं आहे, मी पाहिजे तेव्हा या घरात येऊ शकतो.
त्याने नजर दुसरीकडे फिरवली. खरं तर त्याला आता स्वतःच्याच मूर्खपणावर राग येत होता. घरात आल्या आल्या आपण तिच्या रूममध्ये का आलो? त्याने स्वतःजवळ असलेल्या चावीने दरवाजा उघडला होता आणि तिच्या काळजीने आपोआप त्याचे पाय तिच्या खोलीच्या दिशेने आले होते. घरात कोणीही नाही असा विचार करून तिने रूमचा दरवाजा उघडाच ठेवला होता. त्यामुळे तो डायरेक्ट आत आला.